है खूबसूरत ये पल, सब कुछ रहा है बदल, सपने हकीकत में जो ढल रहे हैं, क्या सदियों से पुराना है रिश्ता है हमारा, जिस तरह से तुम हमको मिल रहे हैं, यूं ही रहे हमदम प्यार का मौसम, हमसे मिलो ना तुम फिर जन्म जन्म, मैं ठहरा रहा जमी चलने लगी. मित्रांनो, हे गाणं ऐकवण्यामागचं रिझन काय आहे माहिती आहे का? तर हे गाणं ऐकवण्यामागचं रिझन म्हणजे है सदियों से पुराना रिश्ता है हमारा. सदियों पुराना रिश्ता राजकारणात कोणाचाही माहिती आहे का? आणि ते दोन रिश्ते पुन्हा एकत्र आलेले आहेत. ते दोन म्हणजे राज आणि उद्धव. मराठी मराठी हृदयातल्या प्रत्येक धडकणीमध्ये ह्या दोन भावांची आख्यायिका प्रत्येक मराठी मनामध्ये दडलेली आहे. प्रत्येक मराठी मनाला वाटतं, शत्रूच्या शत्रूला देखील वाटतं की ही दोन भावंडे एकत्रित आली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये वर्षातून एकदा नव्हे तर प्रत्येक दिवशी दिवाळीच झाली पाहिजे. ती प्रत्येक दिवसाची दिवाळी कधी होईल माहिती आहे का? ज्यावेळेस राम लक्ष्मण एकत्र येतील आणि धाड धुड्डम धाड धुड्डम धाड धुड्डम असे स्फोट होतील. बॉम्ब स्फोट नाही, स्फोट होतील. दिवाळीसारख्या जल्लोष, ते रंगरंगी वातावरण महाराष्ट्रात निर्माण होईल. झुक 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 धावणारं इंजिन बाणासोबत युती करून महाराष्ट्रामधील सर्व आघाड्यावरती सर्वांना नेस्तनाबूत करून कुरुक्षेत्रावरती विजय मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि त्यामुळेच मला ते गाणं शाहरुख खानचं सतत वाटतं की सब कुछ बदल रहा है, ये रिश्ते हकीकत में ढल रहे हैं, हमसे ना हमसे मिलो तुम सदियों तक. हे सगळं असंच आहे. ठाकरे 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 हे दोन भाऊ एकत्र येतील त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये खूप मोठं तांडव घडेल. ही गोष्ट, ही कल्पना अनेक पत्रकार करत होते. त्याच्यातील दोन ट्रेलर झाले. आगे आगे देखो होता है क्या, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. राज ठाकरे यांना चित्रपटातलं प्रचंड ज्ञान आहे. प्रचंड अफलातून क्रिएटिव्हिटी राज ठाकरेंच्या हृदयामध्ये आणि डोक्यामध्ये असते. त्यामुळे राज ठाकरे ह्या ट्रेलरचा पुढचा पिक्चरसुद्धा गाजवल्याशिवाय सोडणार नाहीत आणि त्यांना साथ असणार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या संयमी नेतृत्वाची, या संयमी वादळाची.
महाबळेश्वरमध्ये लागणारा गारवा, त्याच्यातून निर्माण होणारा रोमांच जितका मोठा नसतो, त्याच्याही पेक्षा रोमांचकारी शहारे महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या अंगावरती त्या दिवशी आले, ज्या दिवशी दोन बंधू एकत्र खांद्यावरती हात टाकून महाराष्ट्रासमोर उभे राहिले. कालचा तर क्षण लक्ष लक्ष मराठी जनांचं हृदय भरून आलं. याची डोही याची डोळा सर्वांनी पाहिलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटोच्या समोर दोन्ही बंधूंनी ज्या पद्धतीने पोज दिली, ती पोज काय सांगून जाते की आगे आगे देखो होता है क्या, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. त्यामुळं ज्या पद्धतीनं आपण बघाय म्हणायचो गाणी, आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो, आता म्हणावं लागेल आया है राजा, राजा के संग संग आया है शेर, शेर और राजा के संग तुम झुमलो झुमलो. दोन भावांची गोष्ट म्हणजे वातावरण टाईट आणि एकच फाईट असणार आहे. सर्वत्र इलेक्शन लागतील त्यावेळेस चुंबक जसं प्रत्येक गोष्ट खेचून घेते, तसे महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, झडप्या, पंचायत समित्या, नगरपालिका सगळ्या गोष्टी इकडे खेचल्या जातील आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी एक महाराष्ट्रातील मोठ्या राजकीय तगड्या नेत्याचं पाठबळ आहे, ते मागून आहे. ते कशा पद्धतीनं पुढच्या काळात असेल हे लक्षात येईल. आणि एक नक्की आहे की शाहरुख खानचं गाणं आत्ताच्या कंडिशनला महाराष्ट्रातल्या सूट होतंय की सब कुछ रहा है बदल, सपने हकीकत में जो ढल रहे हैं, क्या सदियों से पुराना ये रिश्ता है हमारा. काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला कळवा.